आपण पाहत आहात A Star News Channel आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
जिंतूर विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू. परभणी लोकसभा निवडणुकीतील जयपराजयाच्या विश्लेषणाचे गऱ्हाळ संपल्यानंतर आता परभणी जिल्ह्यातील जिंतूर विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. ऑगस्ट महिन्याअखेर किंवा सप्टेंबर महिन्यात निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होईल असे गृहीत धरीत जिंतूर विधानसभा मतदारसंघात विद्यमान लोकप्रतिनिधीसह विरोधी पक्षातील विरोधक हे आपापल्या कार्यक्षेत्रात कंबर कसून कामास लागले आहे. जिंतूर विधानसभा मतदारसंघातील लोकसभा निवडणूक अक्षरशः गाजल्या. विशेषतः निवडणुकीतील जातीपातीचे समीकरणे, शहरी व ग्रामीण भागात मतांचे थेट ध्रुवीकरण अन मतपेटीतून त्याचे प्रगटीकरण व जयपराजय या गोष्टींचे कारणमीमांसा विश्लेषण निवडणुकीनंतर सुद्धा दीर्घकाळ रंगले. परंतु गेल्या काही दिवसापासून जिंतूर विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. जिंतूर विधानसभा निवडणुकीचे वेध ओळखून मतदारसंघाअंतर्गत स्थानिक लोकप्रतिनिधींनी आपापल्या कार्यक्षेत्रात पुरेपूर असा वेळ द्यावयास सुरुवात केली. आपण केलेल्या कामांचा आढावा आणि रखडलेल्या अपूर्ण कामांना वेग, अजेंड्यावर राहिलेल्या कामाबाबत सुद्धा पाठपुरावा सुरू केला. तर लोकप्रतिनिधींच्या स्वपक्षातील अन्य इच्छुकांनी सुद्धा विद्यमान आमदारपेक्षा आपण किती उजवे ठरू असा आव आणून कार्यक्षेत्रात दौरे सुरू करतेवेळी पक्षश्रेष्ठीसमोर भक्कम असा बायोडाटाही मांडण्याचा प्रयत्न सुरू केला. तर मतदारसंघाअंतर्गत विरोधकांनाही स्थानिक लोकप्रतिनिधी हे सर्व आघाड्यावर कसे अपयशी ठरले आहेत हे सामान्य जनतेसमोर मांडण्याकरिता धडपड सुरू केली आहे. त्यामुळेच मतदारसंघात सद्यस्थितीत स्थानिक लोकप्रतिनिधी व त्यांच्याच म्हणजे स्वपक्षातील त्यांचे विरोधक, मित्र पक्षातील विरोधक तसेच विरोधी पक्षातील विरोधकासह त्यांच्याही मित्र पक्षातील विरोधकांनी कमालीची सक्रियता दाखवून सर्वसामान्य मतदारासमोर ऐनकेन प्रकार डे टू डे हजेरी लावण्याचे काम सुरू केले. मतदारसंघात जिल्हा परिषद सर्कलपासून पंचायत समितीच्या गणात तसेच वाडी तांड्यापर्यंत इच्छुकांची वर्दळ व उठबैस सुरू केली आहे. शहरी भागासह गावात जाऊन मतदारांना आपल्याकडे ओढून मतदान कसे काढता येईल याकडे विशेष लक्ष दिले जात आहे. धार्मिक कार्यक्रमात व समारंभात हजेरी लावून आपल्याकडे आकर्षित केले जात आहे. ऑटो रिक्षावर पोस्टर लावून आमचा ठरलंय, आमचेच जिंकणार, आमचाच विजय असे वाक्य लिहिले जात आहे. वडिलांचा राजकीय वारसा असलेल्या भारतीय जनता पक्षाचे विद्यमान आमदार मेघनादिदी बोर्डीकर यांनी महाराष्ट्र राज्यात भाजप सरकार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सहकार्याने विकासाच्या माध्यमातून पूर्ण विधानसभा पिंजून काढला. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी आमदार विजय भांबळे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून विधानसभेतील विविध पक्षातील पदाधिकारी कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. परभणी लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार संजय जाधव यांच्या विजयाने जिंतूर विधानसभा आपली पकड मजबूत झाल्याचा दावा करत पराभवाची परतफेड करण्यासाठी सक्रिय झाले आहे. तर जिंतूर विधानसभेचे माजी आमदार पुंडलिकराव नागरे यांचे पुत्र काँग्रेस पक्षाचे सुरेश नागरे यांनी सुद्धा रणधुमाळीत सहभागी होऊन जिंतूर विधानसभा निवडणूक लढण्याचे संकेत दिले. याचबरोबर जिंतूर विधानसभा निवडणुकीत M I am, Manase, Vanchit Bahujan Aghadi, S D P आयतर्फे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरविण्यासाठी कंबर कसली आहे. माजी सैनिकांचा प्रश्न निकाली काढू, उपविभागीय अधिकारी डापकर. एक ऑगस्ट दिनी महसूल पंधरवडा दोन हजार चोवीसची सुरुवात झाली असून महाराष्ट्र राज्य अभियानांतर्गत शासनाच्या विविध योजनांवर अंमलबजावणी होत असतानाच लाडली बहीण योजनावर विशेष लक्ष देत महसूल पंधरवडा गंगाखेड विधानसभा क्षेत्रात साजरा होत आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गंगाखेडचे उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी विचार मंचावर गंगाखेड पोलीस ठाण्याचे सहाय्यक उपनिरीक्षक बुधडकर, नायब तहसीलदार अशोक केंद्रे, आजी माजी सैनिक तालुका अध्यक्ष अर्जुन आघाव, माजी सैनिक तालुका अध्यक्ष विश्वनाथ सातपुतेसह आदींची उपस्थिती होती. महाराजस्व अभियानांतर्गत विचार मंचावर बोलत असताना आजी माजी सैनिकांच्या समस्या ऐकून घेत उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर यांनी सांगितले की, आपण माजी सैनिक आपल्या देशाकरिता जीवनाची रान करत क्षणाक्षणाला राष्ट्रभक्ती निदर्शनात येते. त्यामुळे मी आपली सर्वांची समस्या म्हणजे माझी समस्या समजून तीन महिन्याला नाही दर प्रत्येक महिन्याला एक दिवस ठरवून महसूल विभागांतर्गत येणारे शासकीय कार्यालय, नगरपालिका, पंचायत समिती, पोलीस स्टेशन, बँका व कोणतेही कार्यालय असो, तुमच्या समस्या ऐकून घेत पाठपुरावा केल्याशिवाय राहणार नाही. आपणास यापुढे कोणतीही समस्या सोडवताना अडचणीचा सामना करावा लागणार नाही. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विश्वनाथ सातपुते यांनी केले तर आभार प्रदर्शन प्रल्हाद दोमटे यांनी मानले. घोडके पिंपरी गावात स्मशानभूमी नसल्याने अंतिम विधीत अडचण. सेलू तालुक्यातील घोडके पिंपरी खुर्द या गावात देश स्वतंत्र झाल्यापासून आजपर्यंत दलित वस्तीसाठी अंत्यसंस्कार करण्यासाठी स्मशानभूमी नाही. गावातील नागरिक हे मागील कित्येक वर्षापासून स्मशानभूमी मिळावी म्हणून शासनाकडे मागणी करत आहे, परंतु अद्यापर्यंत शासनाच्या वतीने दलित समाज बांधवांच्या मागणीची कुठलीच दखल घेतली नसल्यामुळे गावात जर दलित समाजातील कोणाचा मृत्यू झाला तर अंत्यविधी करण्यासाठी दलित समाज बांधवांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. पावसाळ्यात गावातील एखादा नागरिक मृत झाला तर त्यांना चिखलातून काट्याकुपट्यातून रस्ता काढावा लागत जवळील नदी पात्रात अंत्यसंस्कार करावा लागत आहे. या प्रकरणी शासनाच्या वतीने लवकरात लवकर उपाययोजना करून घोडके पिंपरी गावातील दलित समाज बांधवांना होणारा त्रास दूर करावा अशी मागणी दलित समाज बांधवांच्या वतीने केली जात आहे.